की जे झेड जनरेशन आपण जे म्हणतो, सो मग त्यांच्यामध्ये एवढी अँझायटी असेल किंवा त्यांच्यामध्ये जे काही प्रेशराईज त्यांचं जे काही असेल, तर ते हे कशामुळे किंवा म्हणजे त्याला नेमके काय कारण आहेत आणि त्यावरचं सोल्युशन काय आहे?
हं, हं, हं. हं.
हं, हं.
सगळ्यात पहिलं मॅटर करतं पॅरेंटिंग. आजकालचे पालक खूप जास्ती पॉझिटिव्ह आहेत त्यांच्या मुलांना घेऊन, की बाबा त्याला थोडंसं जरी लागलं तर त्याला कसं लागणार नाही याची ती काळजी घेतात. त्याचबरोबर प्रत्येक गोष्ट प्रोव्हाइड केली जाते. जसे की गॅजेट्स असतील, रिमोटवरच्या गाड्या, मोठमोठ्या गाड्या किंवा मोबाईल फोन्स, या सगळ्या गोष्टींचा लवकर ॲक्सेस दिला जातोय आणि त्याच्यामुळे त्यांना स्ट्रगल हे माहिती नाही आहे. ती गोष्ट मिळवण्यासाठी किती स्ट्रगल करावं लागतं हे त्या मुलांना आईबाबा कळून देत नाही. त्याचबरोबर त्यांना कुठेही पडू देत नाही. मग ते एज्युकेशनच्या बाबतीत असेल, फेल्युअर त्यांना डायजेस्ट होत नाही आणि मग त्याच्यामुळे सिच्युएशनपासून ते पळणं शिकतात की सिच्युएशन फेस करण्यापेक्षा it's better की मी पळून जातो, मला नाही त्या सिच्युएशनला जमत आहे किंवा तिकडे मला खूप त्रास होतोय, तर मग ते अवॉइड केलं जातं. मग जसं की एक्झाम्स असतील, एक्झामच्या वेळी प्रेशर येतो, प्रेशरमुळे एन्झायटी क्रिएट होते, मग एन्झायटी होते, मग मला एक्झामच द्यायची नाही आहे किंवा स्ट्रेसफुल सिच्युएशन आहे, मग मी तिकडे जाणारच नाही. मग सिच्युएशनपासून पळणं हे खूप लवकर मुलं शिकतात, कळतच नाही की सिच्युएशन कशा हँडल करायच्या, त्याच्यामुळे मग एन्झायटी, डिप्रेशन या गोष्टींकडे खूप जास्ती वळलं जातं. तसं बघायला गेलं तर स्क्रीनिंग टाईम, खूप साऱ्या गोष्टी लवकर ॲक्सेस मिळतोय त्यांना, त्याच्यामुळे नको त्या गोष्टी बघितल्या जातात किंवा निगेटिव्हिटीकडे जास्ती फोकस केला जातो, त्याच्यामुळे मग त्यांना खूप जास्ती त्रास होतो.
बघितलं जातं. बरं.
मग ते नाही डील करू शकत अकॅडमिक लेवलला, डे टू डे लाईफमध्ये, आणि त्याच्यामुळे खूप जास्ती प्रेशर, आईबाबांचं ओव्हर पॅरेंटिंग, या सगळ्या गोष्टींमुळे मुलं डिप्रेशन, एन्झायटी या गोष्टींकडे वळतात असं मला वाटतं.
अच्छा.